ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आणखीही काही उलटफेर बघायला मिळतील यात अजिबात शंका नाही. आता राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र येणार की काय अशा प्रकारची चर्चा देखील सुरू झाली आहे. कारण झालं आहे नजीब मुल्ला यांचं एक स्टेटमेंट. नजीब मुल्ला यांनी जितेंद्र आव्हाड हे आमचे शत्रू नाहीत, त्यांना कधीही आमचा व्यक्तिशः विरोध नव्हता, मात्र त्यांच्या कार्यपद्धतीला विरोध होता. तीस डिसेंबरपर्यंत जर आम्हाला कोणाचा प्रस्ताव आला तर पक्षश्रेष्ठींकडे तो प्रस्ताव आम्ही पाठवू आणि या संदर्भात विचार केला जाईल असं श्री नजीब मुल्ला यांनी म्हटलं आहे. नजीब मुल्ला हे अजित पवार पक्ष अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाण्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यामुळे त्यांच्या या स्टेटमेंटला अत्यंत महत्त्व आहे. अशाच प्रकारचं काहीसं स्टेटमेंट हे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे अध्यक्ष श्री मनोज प्रधान यांनी देखील दिलं आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने पुण्यामध्ये हे दोनही पक्ष एकत्र आले त्याच पद्धतीने ते ठाण्यात देखील आले येतील का अशा प्रकारची चर्चा सुरू झाली आहे. आम्हाला कार्यकर्त्यांना निवडून आणायचं आहे आणि त्यामुळे आम्ही अशा प्रकारची निर्णय घेऊ शकतो अशी चर्चा देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये रंगली आहे. सध्या तरी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता राजकीय समीकरणांना वेग येऊ लागलेला आहे.
बघा, अजित दादांचा निर्णय सर्वसर आहेत. आमचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. अजित दादा, आदरणीय दादांनी जे निर्णय घेतला त्याला आम्ही बांधील आहेत आणि आम्ही आनंदाने स्वीकारू. आणि इथे आमचा काय, जितेंद्र आव्हाड आमचे शत्रू नव्हे. आम्ही सर्व जे वेगळे झालो आणि दादांचं आकर्षण होता, दादांचं नेतृत्व होतं, दादांचा आमच्यावर विश्वास आणि प्रेम होता आणि मी कधी पण आक्षेप नोंदवलाय तर त्या नेतृत्वामध्येच आम्ही सर्व एकत्र काम केलेलं आहे. जितेंद्र आव्हाडच्या नेतृत्वात त्यांच्या कार्यप्रणाली, कार्यपद्धती पद्धतीवर आक्षेप नोंदवलाय. ते ते कार्यप्रणाली आणि कार्यपद्धती सुधारून आमच्यासोबत येत असतील तर आमचं स्वागत आहे त्यांना.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.